नमस्कार मित्रांनो, मी सुनील अडगे आणि तुम्ही पाहत आहात माझ्या दुसरा ब्लॉग. तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहे एका अशा ठिकाणी, खूप सुरत सुंदर असा व्ह्यू आहे आणि हा मित्रांनो झरा आहे, ओढा आहे आणि इतकं भारी वाटतंय ना इथे येऊन, काय सांगू नका. जसं की एकदम थंड हवेचे ठिकाण आणि व्ह्यू तर खूपच सुंदर असा आहे. तर मित्रांनो, इथलं व्ह्यू पूर्ण नजारा बघण्यासारखा आहे. तुम्हाला थोडं दाखवतो कसं आहे ते, तुम्ही बघू शकता आणि आपल्याला कमेंट करून तुम्ही सांगू शकता. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तर आपण मित्रांनो आज सारवणी करणार आहे, म्हणजे खळं सारवणार आहे. त्यासाठी आपण पाणी न्यायला आलो होतो इथे. तर इथलं व्ह्यू बघावंसं वाटले आणि खूपच चांगलं आहे आणि तुम्हाला दाखवावंसं मला वाटले. एकदम जिवंत झरा, म्हणजे सध्या पण मित्रांनो पाणी वाहते, एकदम स्वच्छ आणि निर्मळ पाणी आहे आणि ह्याच्यामध्ये मासेसुद्धा आहेत. तर इथलं व्ह्यू दाखवतो आणि आपण खळं सारवणार आहे, म्हणजे शेती क आपलं जे भात आहे ते भात झोडण्यासाठी उडीद, तूर ते आपण त्या खळ्यावरती झोडतोय आणि ते एकत्र करतोय. तर चला, आणि त्याच्यासाठी आपण पाणी न्यायला आलो. तर दाखवतोच कसा व्ह्यू आहे तो इथला आणि तुम्ही पण बघा आणि कमेंट करून आपल्याला सांगू शकता. मित्रांनो, हे एकदम हिरवळ आणि खूप सुरत. चला दाखवतो. अशा पद्धतीने हा पूर्ण चा नजारा आहे, तुम्ही बघू शकता. बघा, नॅचरल व्ह्यू. हे जंगल आहे आपल्या गावाचं आणि खूपसूरती खूपच अमेझिंग. जर आपण इकडे आले ना तेव्हाच आपल्याला हे बघायला भेटते मित्रांनो. आप तर दाखवतो जिवंत झरा, एकदम पाणी निर्मळ आणि स्वच्छ दाखवतो. याच्यामध्ये मासे सुद्धा आहेत, हे बघा, लहान मोठे मासे आहेत.
तीन सर्व. तर असा होता आपला आजचा पूर्ण ब्लॉग. तर आपला ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात ना ते तुम्ही कमेंट करून आपल्याला सांगू शकता. आवडल्यास लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका. म्हणजे असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. आपलं कल्चर, आपली संस्कृती आणि आपले डेली रुटीनमध्ये आपण डेली काय काय करतो तेच या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा चॅनलच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर संध्याकाळ झाली, म्हणजे काहीतरी पाच वाजले. तर आता आपण चाललो आहे घरी. घरी जाताना आपण जे शेतावरती आलो होतो, म्हणजे लास्टच्या प्लाटामध्ये, तर इथं आपल्याला पिण्याचे पाणी आणि आपण खळ्यावरती सारवणी करतो तर पाणी लागतंच आपल्याला. तर त्यासाठी आता आपण इथून पाणी घेऊन जाऊ आणि त्याच्यानंतर आपण घरी जाऊ. तर घरी जाताना आपण तिकडे नाचणी कापून ठेवलेली आहे आणि ज्वारी कापून ठेवलेली आहे, ते पण आपल्याला घेऊन जायचे आहे. तर खळ्यावर गेल्यानंतर ते पण तुम्हाला दाखवतो. आपण ज्वारी कापलेली आणि नाचणी कापलेली, तर ते आपण कसे कापलेले आणि ते कसे असतात ना, कारण काही भावांना जे आपले जे नाचणी कशी असते, म्हणजे नाचणीचा बोंडा कसा असतो ना, तो माहीत नाही त्यांना. नाचणी माहीत आहे, नाचणी कशी आहे आणि त्याची भाकर कशी, पण ते नाचणीला जो नाचणी कशी तयार होते ना, ती त्यांना माहीत नसते कोणाकोणाला. आणि ज्वारी पण आपले म्हणजे जुने आपले जे आडो वडिलांपासून आलेली ज्वारी, मोठी ज्वारी. आताची ज्वारी लहान गोंडा असतो, आपल्याकडे मोठा गोंडा आहे. तर ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, तर दाखवेन. चला बाय.